नमस्कार. उद्या दिनांक 2 डिसेंबर भुसावळ नगर परिषदेच्या निवडणुकीचा मतदानाचा दिवस आणि 2 तारखेला मतदान होणार आहे आणि कोणाची हातात या भुसावळची धुरा द्यायची याचा निर्णय मतदार करणार आहे. म्हणून आजच्या संध्याकाळी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेमकं आमची काय भूमिका आहे किंवा आम्ही शहरवासियांना काय देणार आहोत यासाठी आज या ठिकाणी आपण सर्वांना आमंत्रित केलं आहे. भुसावळ शहरामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि अडचणीचा नागरिकांना जर कोणता प्रश्न भेडसावत असेल तर तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. पिण्याचं पाणी 10 दिवस, 12 दिवस अशा पद्धतीने येतं आणि त्यामुळे सर्व लोक फार त्रस्त आहेत. म्हणून आम्ही सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या पिण्याच्या पाण्याचा जे 10-12 दिवसांचा विषय आहे तो आम्ही नियोजन करून रेग्युलर लोकांना पाणी देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी जनतेला आश्वासित करतो. या शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. अमृत योजना असेल, 2017पासनं तिचं भूमिपूजन झालं आहे, परंतु आजतागायत त्या योजनेला अजून पूर्ण मूर्तरूप प्राप्त झालेलं नाही. त्यामुळे आम्ही ती योजना लवकरात लवकर तयार निर्माण करून ती लोकांपर्यंत लवकर पाणी कसं मिळेल यासाठीचं आमचं ध्येय आहे. भुसावळ शहरातील नागरिक हे भुसावळ शहराचे करदाते आहेत आणि ते शिक्षण कर भरतात, आरोग्याचा कर भरतात, कचरा संकलनाचा कर भरतात, ते वृक्ष रोपण पर्यावरणाचा कर भरतात, ते रोजगार हमी योजनेचा कर भरतात, परंतु यातील कोणतीही गोष्ट ही त्यांना टॅक्स भरणाऱ्यांना ही अद्ययावत मिळत नाही. तर त्यांच्या कराचा दुरुपयोग होता कामा नये यासाठी आम्ही डिजिटल ॲप या ठिकाणी शहरात वासियांना देणार आहोत की आलेला निधी, आलेला जमा झालेला.